हॅलो, नमस्कार. मी स्वप्नाली आणि तुमचं माझ्या म्हणजे स्वप्नाली दळवी या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज माझी सकाळ ॲज युजल झाली होती. दोघांचा टिफिन बनून, माझं मॅजिकल ड्रिंक, चहा पाणी सगळं बनून नंतर हे दोघं निघाले होते स्कूलला आणि ऑफिसला. नंतर मला खूप विकनेस वाटत होता कारण पिरियड्समुळे. नंतर तरी पण मी उठली, म्हटलं नाही झोपून चालणार नाही. मग माझं मॅजिकल ड्रिंक संपवलं, फ्रेश झाली, तर रेडी झाली छानपैकी जिमला जाण्यासाठी आणि ब्लॅक कॉफी घेतली. ब्लॅक कॉफी घेता घेता विचार करत तर होती मी आज की स्ट्रेंथ वर्कआउट करायचा, पण नाही म्हटलं आज ट्रेडमिल आणि सायकलिंगच करायचं आणि घरी यायचं गपचूप. कारण कदाचित काही लोकं पिरियड्समध्ये वर्कआउट वगैरे नाही करत, पण मला असं वाटतं की म्हणजे माझ्या बॉडी अनुसार की मला आहे ना, जेव्हा मी वर्कआउट किंवा ॲक्टिव्हिटी कुठली पण करते ना किंवा ॲटलिस्ट वॉकिंग तरी, तर मला आहे ना पोटात कमी दुखतं, कारण माझे मसल्स थोडेसे ॲक्टिव्ह राहतात आणि म्हणजे असे स्ट्रीप नाही होत. म्हणून काही लोकांनी जर आराम केला तरच बरं आहे, ज्यांना जास्त पेन वगैरे होत असेल. त्याच्यानुसार मी आज 15 मिनिट्स सायकलिंग आणि 61 मिनिट्स म्हणजे 7000 स्टेप्स मी हे केलं होतं, ट्रेडमिल केलं होतं. मग मी घरी आली, छानपैकी भाकरीसाठी पीठ पाणी उकळवायला ठेवलं. भाकरी झाली, त्याच्यावरच त्याच तव्यावर झुणका घातला मस्तपैकी. आणि असं माझं लंच होतं. एक काकडी, खजूर 4 पोट साफ होण्यासाठी, त्याच्याबरोबर प्रोटीनसाठी मी आज झुणका म्हणजे बेसनाचाच असतो तो, चण्याच्या पिठाचा, आणि का हे घेतलं होतं दही आणि माझी ज्वारीची भाकरी एक छोटीशी. त्याच्यानंतर मी रुद्राला आणायला गेली. रुद्राला आणायला गेल्यावर माझे 1600 स्टेप्स होतात. मग मी घरी आली, झोपली आणि रुद्राची नुसती मस्ती चालली होती. मला मस्का पॉलिश करत होता की मला आज ट्युशनला नाही जायचं. त्याच्यानंतर माझे मिंत्राचे 2 पार्सल आले होते, ते मी अनबॉक्सिंग केले. एकामध्ये होता नाईट सूट आणि एकामध्ये होतं टी शर्ट. आणि आज गाईज मी एक एक्सायटिंग गोष्ट केली माझ्या म्हणजे माझ्या रुटीन जेव्हापासून मी चालू केलं ना त्याला ॲटलिस्ट 40 डेज झाले असतील आणि मी आज माझं Cheat Day celebrate केलं आहे. ते कसं ते पुढे तुम्हाला समजेलच. तर हा माझा नाईट ड्रेस होता जो मी मागवला तर होता, पण माहिती नाही मी कधी घालणार आहे, कारण मला आवडतात म्हणून मी मागवले. कारण मला मॅक्सीमध्ये जे कम्फर्टेबल वाटतं, जे गाऊनमध्ये कम्फर्टेबल वाटेल, माझ्यासारख्या लेडीज जे असतील त्यांना समजेलच, माहितीच असेल मॅक्सीमध्ये की आपल्याला किती कम्फर्टेबल वाटतं. त्याच्यानंतर मी टी शर्ट पण मागवलं होतं एक जिमसाठी खास. मला ब्लॅक कलर स्पेशली जास्त आवडतो म्हणून मी ब्लॅक कलर मागवला होता. आणि आज मी एक गोष्ट केली होती, जे माझं हे सूट आहे ना, जो नाईट सूट, तो मी आज एल साईजचा मागवला होता, कारण मला नेहमी मी आधी XXL साईजचे मागवायची आणि आज हा एल साईज पण मला परफेक्ट फिट झाला आहे, 38 नंबर. आणि मी आधी 42 नंबर मागवायची, 42 to 44.
मी आज त्याच्यासाठी पण खूप हॅप्पी होती. आणि प्लस मी माझं हे टी शर्ट पण घालून बघितलं, जे लोअर टमीच्या इथे जरा थोडंसं टाईट होतं, पण बघूया होईल ते पण कमी होईल. लोअर टमी कमी व्हायला थोडासा टाईम लागतो, प्लीज तुम्ही समजून घ्या. त्याच्यानंतर मग मी माझा नाईट सूट वेअर केला आणि आज माझे जे स्टेप्स बाकी होते, 1000-1200 स्टेप्स बाकी होते, ते मी माझ्या फ्लोअरवरच कंप्लीट केले, कारण माझा स्पेस खूप मोठा होता फ्लोअरचा, तिथेच मी कंप्लीट केले होते. त्याच्यानुसारच मी मागच्या पण एका व्हिडिओमध्ये बोलली होती की आता आहे ना म्हणजे शेजार पण राहिलंच नाही आहे तसंच वाटतं मला, कारण कुणाचेच दरवाजे उघडे नसतात. नंतर रुद्र, मी आणि त्याचे पप्पा तो जॉईन होणार होते आम्हाला, ते खाली गेले होते. नंतर ते पण वरती येत होते, त्याच्यावर तेवढ्यात ते पण लिफ्टमध्ये आले मग. आणि आम्ही चाललो होतो आज माझी Cheat Day celebrate करायला. आणि मला हा ड्रेस खूप आवडला होता, कलर त्याच्यावर तो कलर माझ्यावर उठून दिसत होता असं मला वाटत होतं, म्हणून मी तोच ड्रेस घातला आणि गेली. नंतर आम्ही आलो होतो खास माझी फेवरेट, म्हणजे एवढ्या दिवसांनी मी खूप दिवसांनी पाणीपुरी खाते, आज मला खूप छान वाटतंय पाणीपुरी. म्हणजे मी वाट बघत होती भैया कधी देणार कधी देणार, दे बाबा एकदाचं पटकन, असं झालं होतं. कधी एकदा देतोय तो प्लेटमध्ये आणि मी कधी तोंडामध्ये टाकते. पाणीपुरी लवर जे असतील ते समजूच शकतात, कारण माझा नवरा आणि माझा रुद्र माझ्यासमोर रोज उभे राहून पाणीपुरी खायचे. आणि आज मी थोडीशी नाईट सूटमध्ये शायनिंग मारत होती, कारण मला त्याच्यामध्ये मी थोडीशी बारीक दिसत होती. माझं Cheat Day होतं तर रुद्र कसा मागं राहणार, म्हणून रुद्राने पण लगेच सेलिब्रेट करून घेतलं. त्यांनी वफल मागितलं, पण त्याचा एक घास पण मी खाल्ला नाही. नंतर हॉटेलमध्ये गेलो, रुद्र आणि त्याच्या पप्पांनी व्हेजिटेबल बिर्याणी मागवली होती. नंतर मी माझं रात्रीचं पाणी भिजायला घालून ठेवलं, सकाळचं सॉरी, गरम पाणी पण करून ठेवलं होतं माझ्या हळदी टर्मरिक हॉट वॉटरसाठी. आणि नंतर मी माझ्या केसांना तेल लावायचं होतं, कारण उद्या जन्माष्टमी होती, उपास होता, मला केसं धुवायची होती. त्याच्यामुळे मी तेल गरम करायला घेतलं होतं, कोकोनट ऑइल. आणि हे तेल जे आहे ना, माझी बहिणीची स्टुडंट आहे, ती बनवते. तिने म्हणजे तिला खूप सारे रिझल्ट आहेत या ऑइलमुळे, हेअर लॉस नाही होत आहे, प्लस हेअर ग्रोथ होत आहे, त्याच्यामुळे मी पण मागवलं आहे. जर मला रिझल्ट छान आला तर मी तुम्हाला पण सजेस्ट करेन नक्कीच. आणि ते खूप थोड्या प्रमाणात घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये बाउलमध्ये, आणि त्याच्यामध्ये कोकोनट ऑइल मिक्स करून मग ते थोडंसं गरम करून आपल्याला लावायचं आहे पूर्ण. मग माझा नवराच माझ्या केसांना नेहमी तेल लावतो आणि मी त्यांच्याकडूनच लावून घेते. त्यांना सांगूनच ठेवलं आहे, हे काम तुमचंच आहे आणि हे तुम्हालाच करायचं आयुष्यभर, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत. आणि मग ते मजा मस्करी करत मला बोलत होते, आधी ते लावतच नव्हते, नंतर बोलतात कॅमेरा बंद कर तरच मी लावतो, नाही तर तू सगळीकडे टाकशील परत. मी म्हटलं नाही, मी कॅमेरा चालूच ठेवणार, तुम्ही लावताय का नाही ते सांगा फक्त. मग त्यांनी लावलं आणि डायरेक्ट तेलाची वाटीच माझ्या केसांवर ओतून घेतली होती रागारागामध्ये. आणि मग असं मी कॉटन आणून दिला होता तरी पण ती तेलाची वाटी माझ्या डोक्यावर ओतली होती, म्हणून मी थोडीशी रागवली होती आणि त्यांना ओरडत होती, पण ते हसत होते. आणि नंतर मी माझं टर्मरिक वॉटर फिनिश केलं. टर्मरिक वॉटर खरंच तुम्ही पण चालू करा, खूप बेनिफिशियल आहे आपल्या स्किनसाठी पण, स्किन पण डिटॉक्स करतं आहे आणि प्लस आपलं पोट पण डिटॉक्स होतं त्याच्यामुळे. आणि नंतर मी फ्रेश होण्यासाठी आली.
मस्तपैकी फेस वॉश केला 2-3 वेळा माझ्या फेस वॉशनी. आणि नंतर माझं ॲज युजल फेवरेट, सगळ्यात मोस्ट फेवरेट माझं मॉइश्चरायझर लावलं. मला खूप आवडतं हे मॉइश्चरायझर. तुम्ही पण ट्राय करा बायोडर्माचं मॉइश्चरायझर. आणि माझा चॅनल प्लीज सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा प्लीज. मी एक हाऊसवाईफ आहे, मी कसं रुटीन फॉलो करत बारीक होते, तुम्हाला पण मोटिवेशन मिळेल, तुम्ही पण करू शकाल. प्लीज माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, मला खूप मोटिवेशन भेटतं. आणि मी फर्स्ट जे मॉइश्चरायझर घेतलं होतं त्याच्याने मी आधी फेस व्यवस्थित मसाज करून घेतला, ते स्किनमध्ये पूर्ण ॲब्झॉर्ब करून घेतलं आणि नंतर मी सेकंड टाईम पण मॉइश्चरायझर लावलं होतं. आणि माझे व्हिडिओ अजून तुम्हाला कसे कसे बघायला आवडतील नक्की सांगा. मी आता लवकरच साडी ड्रॅपिंगचं पण 2-3 व्हिडिओ टाकणार आहे, प्लस मी मेकअपचे पण व्हिडिओ टाकू का, प्लीज तुम्ही सजेस्ट करा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघता हे सांगायला विसरू नका, म्हणजे मला समजेल की माझे व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोचत आहेत, कुठल्या कुठल्या गावापर्यंत, कुठल्या शहरापर्यंत पोचत आहेत आणि मला तेवढंच मोटिवेशन मिळेल. प्लीज मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि bye bye, good night, take care.